चांदवड तालुक्याचे व वडनेर भैरवचे भूमिपुत्र तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थक शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्याकडे वडनेर भैरव जुना खेडगाव शिरवाडा रस्ता या परिसरातील शेतकरी अतिक्रमण केलेला रस्ता मोकळा व्हावा म्हणून निवेदन घेऊन गेले असता त्यावर निवेदनाची शहानिशा करून ते मुंबई येथील आपले सर्व कार्यक्रम रद्द करून उपोषण स्थळाला भेट द्यायला खास वडनेर भैरव येथे आले. यावेळी उपोषण केलेल्या शेतकरी परिवाराशी व आंदोलनकर्त्याशी चौधरी यांनी संपर्क केला. सकाळी 11 वाजेपासून दुपारी 3 वाजेपर्यंत वेगवेगळ्या मीटिंग घेत या लोकांमध्ये समेश घडवून आणून दोन्ही बाजूच्या लोकांना मान्य होईल असा तोडगा काढत 3 पिढ्यांचा वहिवाटीचा 3 तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा रस्ता मोकळा करण्यास महत्त्वाची भूमिका बजावली. यावेळी वडनेर भैरव येथील व तालुक्यातील सर्व राजकीय नेते व पदाधिकारी यांनी उपोषण स्थळाला भेट देऊन उपोषणाला पाठिंबा दिला. भाऊ चौधरी यांच्या मध्यस्थीमुळे हा रस्ता मोकळा झाल्याची प्रतिक्रिया वडनेर भैरवचे शेतकरी यांनी देत त्यांचे आभार मानले. भाऊसाहेब चौधरी यांचे मनोगत. चांदवड, दिंडोरी, निफाड या 3 तालुक्यांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेला रहदारीचा गरजेचा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून अतिक्रमणामुळे पूर्ण होत नव्हता. उपोषणकर्ते व अतिक्रमण करणारे शेतकरी यांच्यात योग्य तो तोडगा दोन्ही गटांना मान्य असणारा काढल्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळाला. हा रस्ता लवकरच मजबूतीकरण खडीकरण करण्यासाठी मी प्रयत्नशील राहील असे भाऊसाहेब चौधरी यांनी सांगितले. यावेळी सरपंच रावसाहेब आबा भालेराव व भाऊ चौधरी यांनी उपोषण करताना पाणी देत उपोषण सोडले.
शिरवाडा फाटा येथे सर्व शेतकरी हा रस्ता जो आहे वरखेडा हे खेडगावपासून खतवड तो शिरवाडे फाटा असा जो 15 किलोमीटरचा रस्ता आत्ताच या सगळ्यांनी सांगितलं, हा रस्ता एक जवळजवळ पूर्ण झाला आहे आणि एक 20 ते 25 फुटाचा रस्ता फक्त त्या ठिकाणी एक अनधिकृत शेड आणि जे अतिक्रमण झाले त्यामुळे ते अतिक्रमण बाधित रस्ता असल्यामुळे त्या रस्त्यासाठी हे सर्व शेतकरी संघर्ष अनेक दिवसापासून करतायत. त्यांनी ज्या शेतकरी रस्त्यासाठी संघर्ष करतात त्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या जमिनी त्या रस्त्यासाठी ज्या ज्या ठिकाणी रस्ता मोठा करायची गरज होती त्या ठिकाणी रस्त्याचे एंगल काढून बाग तोडून त्या ठिकाणी रस्ता केला. पण हा रस्ता तिथपर्यंत येत असताना फक्त एक 20 ते 25 फुटाच्या रस्त्यासाठी या ठिकाणी या सर्व शेतकऱ्यांना वेठीस धरलं जातं. त्यांचा जर रोजचा शेतीचा माल असेल, येणं जाणं असेल, हे सर्व शेतावर जाताना त्यांना जवळजवळ 5 ते 6 किलोमीटरचा रस्ता फेरा मारून त्या ठिकाणी जावा लागतो. या ठिकाणी आम्ही 2-3 वेळेस जो शेतकरी अतिक्रमित आहे त्याच्याशी दोनदा तीनदा सर्व पक्षी आम्ही सर्व एकत्र चर्चा केली आणि त्यांनी वेळोवेळी आम्हाला सांगितलं की माझं अतिक्रमण मी अतिक्रमण काढून घेतो आणि रस्ता खुला करून देतो. पण ही चर्चा होत असताना पुन्हा पुन्हा रस्त्याचा पुन्हा जेव्हा होकार दिला जातो पुन्हा त्यात नाकारून पुन्हा त्याची वेगळी भूमिका बदलत असते. आणि मागच्या काही दिवसामध्ये 2 वेळेस या ठिकाणी शासनाच्या वतीने मोजणी झाली, पहिली मोजणी झाली, त्या ठिकाणी रस्ता पूर्णतः ह्या ठिकाणी येतोय असा त्या ठिकाणी दिसत होता. मला वाटतं 1294 नंबरचा तो काहीतरी गट आहे, त्या गटमधून तो रस्ता येतोय दिसतोय आणि दुसराच कुठेतरी अधिकारी येतोय इगोपायी किंवा या शेतकऱ्यांना कुठेतरी वेठीस धरण्यापायी किंवा कुणाच्या नातेसंबंधात कशामुळे ते माहीत नाही, त्याने ती पुन्हा हद्द दाखवून आणि कसा मी रस्ता बनवतो या ठिकाणी त्यांनी असं वक्तव्य केलं जातं. मला असं वाटतं त्या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे, अशा प्रकारे जर शेतकऱ्यांना तो हे करत असेल तर. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांची मागणी रास्त आहे आणि आजच्या दिवसाचं हे म्हणजे आजपासून जे लाक्षणिक साखळी उपोषण या ठिकाणी चालू झाले, शेतकऱ्यांचा आक्रोश खूप आहे. आजच्या वेळेसुद्धा ह्या मोमेंटला सुद्धा शेतकरी हा रस्ता आणि मुख्य रस्ता अडवण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. पण आम्ही या सर्व शेतकऱ्यांना समजवलं आहे. आजच्या दिवसामध्ये त्यांनी मी स्वतः गेडाम साहेबांशी बोललो आहे, अधिकाऱ्यांशी बोललो आहे आणि अधिकाऱ्यांनी आज सांगितलेलं आहे की हा रस्ता येण्यासाठी जे काही पोलीस कर्मचारी असतील, इतर अधिकारी असतील, विभागाचे महसूलचे अधिकारी येऊन या ठिकाणी रस्ता मोकळा करून देतील. आजच्या दिवस आम्ही वाट बघू. आजच्या दिवसात जर त्यांनी रस्ता मोकळा करून नाही दिला तर ह्या रस्त्यासाठी संघर्ष करणारे सर्वपक्षीय जे आम्ही आहोत ते परत हे संघर्ष करताना सर्वपक्षीय शेतकरी आहेत यांच्याशी चर्चा करून आजच्या दिवसामध्ये पुढची दिशा, मग तो आजच्या आज अतिक्रमण काढायचा आहे, रस्ता रोको करायचा आहे किंवा कायदा सुव्यवस्था हाताकडून ज्या ज्या गोष्टी करायला लागेल हा रस्ता खुला करून देण्यासाठी तो आम्ही सर्व बसून एकत्र बसून निर्णय घेऊ आणि हा रस्त्याचा मार्ग जो आहे हा रस्ता सर्वांना येण्यासाठी लवकरात लवकर आम्ही मोकळा करून देऊ.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.